नमस्कार मित्रांनो, कशात? I hope तुम्ही सर्व ठीक असाल. स्वागत आहे तुमचं JK_marathi च्या एक महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. मित्रांनो, महत्त्वपूर्ण व्हिडिओ म्हणजे लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त बहिणींपर्यंत शेअर करा, कारण की हा व्हिडिओ बघून सर्व लाडक्या बहिणी आश्चर्यचकित होणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण लाडकी बहीण ही योजना बघून आश्चर्यचकित होणार आहे. काय सांगितलं आहे यामध्ये आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व काही जाणून घेणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सुधारित लाडकी बहीण केवळ गरीब महिलांनाच लाभ मिळणार, अजित पवार यांची मोठी घोषणा. योजनेच्या अनुदानात लगेचच एकवीसशे रुपयापर्यंतची वाढ केली जाणार नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. अजून काय काय सांगितलं आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. महायुती सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना समाजातील गरीब घटकांतील महिलांसाठी आहे. या योजनेचा काही अपात्र महिलांनीही लाभ घेतला, त्यांच्याकडून पैसे परत घेतले जाणार नाहीत. मात्र गरजू महिलांनाच लाभ देण्यासाठी योजनेत सुधारणा करण्यात असल्याची उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी सोमवारी माहिती दिली. योजनेच्या अनुदानात लगेचच एकवीसशे रुपयापर्यंतची वाढ केली जाणार नाही असंही स्पष्ट संकेतही त्यांनी दिले. राज्याच्या अर्थसंकल्पावरील चर्चेदरम्यान विरोधकांनी केलेल्या टीकावर अजित पवार यांनी उत्तर दिले. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी भारताला दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित देशांच्या पंक्तीत नेऊन बसवण्याचा निर्धार केला आहे. त्यासाठी महाराष्ट्रानेही कंबर कसली आहे. त्यांचे प्रतिबिंब राज्याच्या अर्थसंकल्पनात निश्चित दिसून येते. विकसित भारताच्या निर्माणासाठी, विकसित महाराष्ट्राच्या रोडमॅप ठरवण्यासाठी हा अर्थसंकल्प असून राज्याचा संतुलित विकास करण्याची क्षमता अर्थसंकल्पनात दाखवायचा दावाही पवार यांनी यावेळी केला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील अपात्र लाभार्थ्यांनी दिलेले पैसे परत घेतले जाणार नाहीत, मात्र ही योजना गरीब महिलांसाठी असल्याचं त्या दुरुस्ती करणार असल्याचं सांगत पवार यांनी या योजनेची अटी कठोर करण्याचे संकेत दिले. एकनाथ शिंदे यांच्या सरकारच्या काळात सुरू झालेल्या कोणतीही योजना बंद झालेल्या नाहीत. कोणतीही सरकारच्या काळात सर्वच योजनांचे वेळोवेळी पुनर्विलोकन होत असते. ज्या योजना कालबाह्य ठरतात त्या योजना कराव्या लागतात. कोरोना काळात आपण काही योजना सवलती सुरू केल्या, कोरोना संपल्यावर बंद कराव्या लागल्या. योजनेची योजनेची द्विरुक्ती नको आणि राज्याचा खर्च वाचवा म्हणून योजना बंद करण्याला काहीही गैर नाही, मात्र समाजाच्या हिताच्या योजना बंद करणार नसल्याचं पुनरुच्चारण अजित पवार यांनी केलं. निधी वाटपात भेदभाव नाही. विभागांनी निधी वाटपात कोणताही भेदभाव केला नसून अनुसूचित जाती, अनुसूचित जमातीचा उपयोजनांसाठी चाळीस टक्क्याची वाढ, प्रस्तावित केलेली आहे. इतर मागासवर्गीय, विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागासवर्गीय प्रवर्गातील समाज, धनगर, अपंग त्यांच्यासाठी देखील भरीव तरतुदी केल्या आहेत. धनगर गोवारी समाजातील आदिवासी उपयोजनेतील धर्तीवर बावीस योजना राबवण्यात येतील असे पवार यांनी सांगितले. त्यांनी असंही सांगितलं, राज्यात बदनामी नको. गेल्या पाच वर्षात सर्व राजकीय पक्ष सत्तेत होते, तरीही राज्यात विकास खंडाचे आरोप होत आहे. याचा अर्थ उद्धव ठाकरे यांच्या सरकारच्या काळात राज्यात काहीही विकास झाला नाही असे विरोधकांना म्हणायचे आहे का, अशी विचारणा करीत राज्याची बदनामी करू नका, त्यामध्ये गुंतवणुकीवर परिणाम होतो, असा सल्लाही अजित पवार यांनी विरोधकांना दिला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरुवातीच्या काळात घाईगडबडीत काही अपात्र महिलांनाही लाभ घेतला, मात्र कितीही निधी लागला तरी ही योजना बंद होणार नाही. अर्थात बहिणींना भावाची काळजी असल्यास त्या भावाला अडचणीत असणारी मानधनवाढीची मागणी करणार नाहीत, अजित पवार उपमुख्यमंत्री यांनीही देखील स्पष्ट केलं. मित्रांनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, त्यासाठी लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचवा, कारण की सर्व लाडक्या बहिणींना अपेक्षा लागली आहे की सर्व लाडकी बहिणी ही अपात्र ठरतील, परंतु काही लाडक्या बहिणी ह्या अपात्र ठरल्या आहे, काही लाडक्या बहिणी ह्या पात्र ठरल्या आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जेवढ्या लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचवता येईल तेवढ्या लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचवा, कारण की माहिती खूप महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे. त्यासाठी व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा. आपल्या चॅनलला कोणी नवीन असाल लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण आपल्या चॅनलवर असेच नवीन नवीन latestnews येत असतात. व्हिडिओ लाईक केल्याशिवाय कोणी जाऊ नका. व्हिडिओ कशा संदर्भात पाहिजे ते देखील कमेंट करून सांगा, आपण त्या संदर्भात तुम्हाला व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करू.